नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये दोन मोठे बदल झालेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. आज या योजनेमध्ये काही बदल करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. तर हे नेमके बदल कोणते आहेत आणि या बदलामुळे कोणाला फायदा होणार आहे याविषयी आपण आज सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यापूर्वी लाडकी बहीण योजनेसाठी 60 वर्ष वयोगटापर्यंत मर्यादा ठेवण्यात आली होती, परंतु आता ही अट काढून टाकण्यात आली आहे. तर आता त्याऐवजी वयोमर्यादा 65 वर्ष करण्यात आली आहे. त्याचबरोबर जमिनीच्या मालकीची देखील अट काढून टाकण्यात आली आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. लक्षात ठेवा की लाडकी बहीण योजनेसाठी 15 जुलैपर्यंत अर्ज सादर करावा लागणार आहे. या अर्जासोबत पुढे देण्यात आलेली कागदपत्रे जोडावी लागणार आहेत. तर मित्रांनो, जी वयाची अट होती 21 ते 60 वर्षापर्यंत, तर ती आता 5 वर्षे वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच 65 वर्षापर्यंतच्या महिला या ठिकाणी अर्ज भरू शकतात. आणि त्याचबरोबर जी जमिनीची अट होती 5 एकरापर्यंतची, ती अटसुद्धा या ठिकाणी काढून टाकण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया आता या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. तर आधार कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र व जन्माचा दाखला या ठिकाणी आपल्याला द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी मान्य असलेले एक हमीपत्र आणि हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर या ठिकाणी करावा लागणार आहे. तर आता हा अर्ज कुठे भरता येईल? तर अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत व महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र या ठिकाणी हा अर्ज भरावा लागणार आहे. तर अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे 1 जुलैपासून सुरुवात झाली आहे आणि 15 तारखेपर्यंत म्हणजेच 15 जुलैपर्यंत अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये वयाची अट जी की 60 वर्षावरून 65 वर्षापर्यंत झालेली आहे आणि त्याचबरोबर जमिनीची अट होती ती पण या ठिकाणी आता शिथिल करण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास इतर मित्रांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओ पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.